नागपूर येथील विधानसभा अधिवेशनाच्या दरम्यान विधानभवनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी संभाजी महाराज यांच्याविरुद्ध केलेल्या वक्तव्याचा निषेध करून तहसीलदार सागर ढवळे यांना निवेदन सादर करण्यात आलं. Maharashtra राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी नागपूर येथील अधिवेशनादरम्यान विधानभवनामध्ये मनोगत व्यक्त करताना संभाजी राजे धर्मवीर नव्हते तर स्वराज्य रक्षक होते असे अपमानजनक वक्तव्य करून संभाजीराजे यांचा अपमान केला आहे. त्यामुळे तमाम हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या अपमानाच्या निषेधार्थ मोर्शी तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षा निवेदिता दिगडे व भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रशांत शेगोकार यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदार सागर ढवळे यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीने विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्या प्रतिमेला चप्पल व जोड्याने मारहाण करून जाहीर निषेध करण्यात आला. अजित पवार यांचा विरोधी पक्षनेते म्हणून राजीनामा देण्यात यावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आली.
परवा विधानसभेत अजितदादा पवार सारख्या एका ज्याचा विचार मोठा आहे, ज्याला पक्ष चालवतात अशा एका ज्येष्ठ नेत्यांनी एक मोठा विचार प्रकट केला. आपण जर हिंदवी स्वराज्य म्हटलं तर राजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपल्या डोळ्यासमोर येतात, ज्यांनी हिंदवी स्वराज्यांच्या एवढ्या मुघल साम्राज्यात स्थापना केली. अशा याच्यात त्यांनी जे स्टेटमेंट केलं की संभाजी महाराज हे धर्मरक्षक नव्हते तर ते स्वराज्य रक्षक होते. आमचं असं म्हणणं आहे की ते स्वराज्य रक्षक होतेच, पण धर्मरक्षकही होते. कारण त्यांना ज्या औरंगजेबाने यातना दिल्या, डोळा काढला, त्यांना सांगितलं की मी तुला पूर्ण धन दौलत सगळं देतो, माझ्या मुलीशी विवाह कर, पण धर्म बदल. त्यांचा अंगातला एक एक अवयव कापला, पण संभाजी महाराज शेवटपर्यंत त्यांच्या विधानावर कायम होते की मी माझा धर्म बदलणार नाही. त्याच्यामुळे ते स्वराज्य रक्षक तर होतेच, पण ते धर्मरक्षकही होते. आणि त्यांच्या अजितदादा पवारांच्या या वक्तव्यांमुळे ज्या तमाम हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या आहे त्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करते आणि त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा किंवा जनतेची माफी मागावी ही मागणी इथे अमरावती जिल्हा ग्रामीणतर्फे आम्ही सर्वजण करत आहोत. जय हिंद.
यावेळी उपस्थित भाजपा कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्या विरुद्ध घोषणाबाजी केली. हे निवेदन देतेवेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रवीण राऊत, शहराध्यक्ष सुनील ढोले, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद मोहोळ, ज्योतिप्रसाद मालवीय यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.